मूर्तिजापूर लगतच्या दाडंबी गावाजवळील एक धक्कादायक घटना समोर आली दुचाकीवरून सोडून देण्याचा बहाणा करून एका अठ्याहत्तर वर्षीय वृद्ध महिलेवर पाशवी अत्याचार केल्याची संतापजनक घटना अठ्ठावीस मे रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास जिल्ह्यातील बोरगाव मंजू परिसरातील शेत शिवारात घडली वृद्ध महिलेच्या तक्रारीवरून बोरगाव मंजू पोलिसांनी तीन अज्ञात विरुद्ध गुन्हा दाखल केला असून आरोपी तीस ते पस्तीस वर्ष वयोगटातील असल्याचा अंदाज आहे अकोला बस स्थानकावरून अठ्याहत्तर वर्षीय वृद्ध महिला ही अठ्ठावीस मे रोजी दुपारी एस टी बसने मूर्तिजापूर लगतच्या दाडंबी गावाला जाण्यासाठी निघाली होती दुपारी सुमारे दोन वाजता दाळंबी गावात जाण्यासाठी ही महिला राष्ट्रीय महामार्गावर बस मधून उतरली तेथून गावाच्या रस्त्याने पायी जात असताना त्यावेळी अज्ञात ती निसम दोन दुचाकीने आले आणि गावात सोडून देतो असे सांगत तिला वाहनावर बसवले निर्मनुष्य असलेल्या रस्त्यालगतच्या एका लिंबाच्या शेत शिवारात नेऊन या तिघांपैकी एका युवकाने तिच्यावर अत्याचार केला या प्रकारची वाच्यता केल्यास ठार मारण्याची धमकी वृद्ध महिलेला देण्यात आली गावातील दोन व्यक्ती रस्त्यावरून जात असताना वृद्ध महिलेला दिसले असता तिने आरडाओरड केली आवाज कानावर पडताच त्या दोन्ही व्यक्तींनी शेताकडे धाव घेतली त्यावेळी अत्याचार करणाऱ्या युवकाने घटनास्थळावरून पळ काढला मदतीसाठी गेलेल्या त्या दोघांनी पीडित महिलेला तिच्या घरी नेले महिलेने घडलेला प्रकार कुटुंबियांना सांगितल्यानंतर कुटुंबियांनी बोरगाव मंजू पोलीस स्टेशन मध्ये धाव घेतली तसेच या प्रकरणी तक्रार नोंदविली असता पोलिसांनी अज्ञात तीन जणांविरोधात भादवी कलम तीनशे शहात्तर चौतीस नुसार गुन्हे दाखल करून आरोपींचा शोध सुरू केला आहे जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी घटनेची गंभीर दखल घेत स्थानिक गुन्हे शाखेला सखोल तपास करण्याचे निर्देश दिले त्या अनुषंगाने पोलीस पथके गठीत करून सीसीटीव्ही फुटेज ची पाहणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी केली विदर्भ न्यूज ब्युरो अकोला